वातावरणामध्ये उपस्थित असणारे सर्व दादांवरती प्रेम करणारा हा जुन्नर तालुक्यातील कान्याकोपऱ्यामधून आलेला सर्वसामान्य कार्यकर्ता. दादा ही एक तुमची माझी ऊर्जा होती. आज खऱ्या अर्थानं आज या शोकसभा नियोजित करण्यामध्ये आपल्या जुन्नर तालुक्याचे शिवनेरीचे शिलेदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून उपस्थित सर्वच समोर बसलेले सगळे शोकाकुल. खऱ्या अर्थानं दादा ही एक तुमची माझी ऊर्जा होती, तुमची माझी ताकद होती. दादा म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा अभिमान खऱ्या अर्थानं होता. दादा त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना कधी झोपायचे आणि कधी उठायचे हे कुणालाच कळत नव्हते. ते त्यांच्या कामावरती खऱ्या अर्थानं प्रेम करत होते. कामामध्ये ते एकनिष्ठ होते. काम म्हणजे सगळं काही. त्यांनी मध्यंतरीच्या काळामध्ये एक क्लिप त्यांची व्हायरल झाली. म्हणतात मी देवाची पूजा करतो, देवाची पूजा करत नाही, मी सामान्य कुटुंबातल्या माणसाची पूजा करतो, सर्वसामान्य माणसाची मी पूजा करतो, हीच खऱ्या अर्थानं माझी परमेश्वराची पूजा समजून मी समाजामध्ये खऱ्या अर्थानं राहतोय. ज्या दिवशी दादांची ही घटना घडली, कानावरती आवाज आला, खऱ्या अर्थानं पूर्ण महाराष्ट्राला विश्वास पटत नव्हता. मला समजल्यानंतर मी स्वतः बेचैन झालो. हे घडलं कसं, काय असं झालं की दादा काही क्षणार्धामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणावरून निघून जातात. तर खूप मोठा संकट या महाराष्ट्रावरती ओढवला आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टी करताना बेचैन म्हणजे काही सुचत नव्हतं, पूर्णपणे मेमरी लॉक झाल्यासारखं होत झालं होतं. म्हणजे कोण कसा काय सुन्न सगळे झालेले होते. मला खऱ्या अर्थानं पारगावला मीटिंग आयोजित केलेली होती. त्या दिवशी बेचैन झाल्यामुळं पारगावची मीटिंग मला वाटलं जुन्नरला गेलं, मी जुन्नरला गेलो. म्हणजे एवढं पूर्णपणे बेचैन अवस्थेमध्ये मीच नव्हे तर सगळा जुन्नर तालुक्यातील सामान्य कार्यकर्ता, जुन्नर तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सगळेच कार्यकर्ते खऱ्या अर्थानं या शोक सागरामध्ये ओढवले गेले होते. असो, दादांबद्दल किती बोललो तरी कमीच आहे. दादा ज्यावेळेस जन्माला आले, माणूस ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस माणसाचा श्वास असतो आणि माणूस गेल्यानंतर माणसाचं नाव असतं. आज दादांचं नाव या महाराष्ट्रातल्या सामान्य कार्यकर्त्याच्या हृदयामध्ये कोरलेलं आहे. आज निश्चितपणानं मी सांगेन, कुठल्याही प्रकारे आज या राजकारणामध्ये येण्याच्या पाठीमागचं एकच कारण आहे. राजकारणाचं माझं गुरुतुल्य म्हटलं तर गणपतराव कुळवडे.
यांना विचारूनच आजपर्यंतचे निर्णय मी खऱ्या अर्थानं माझ्या जीवनामध्ये घेत आलेलो आहे. त्यांना विचारूनच दादांनी, साहेब मी राजकारणात येऊ का, या, आणि कुठल्याही काही गोष्टी असल्या, गणपतराव फुलवडे असतील किंवा शरददादा असतील, काहीही म्हणजे प्रत्येकाशी संबंध ठेवून खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये माझं पाऊल पडलं. आणि दादावरती अतिशय आत्मीयतेने माझं प्रेम होतं. एवढं प्रेम दादांवर की खूप काही प्रेम दादांवरती माझं खऱ्या अर्थानं होतं, परंतु आज होत्याचं नव्हतं झालं. दादांच्या संदर्भात किती बोललं तरी कमीच आहे. झाडाचं पान पिकलं म्हणजे ते गळणारच असतं, हे पान अधोगतीनं गळून पडलं, त्याचं दुःख खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये झालेलं आहे. हे दुःखाची पोकळी कधीच भरून येणार नाही. जोपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्या हृदयामध्ये आपला आत्मा आहे तोपर्यंत दादाच्या आठवणी आणि दादांचं नाव आपल्या हृदयामध्ये खऱ्या अर्थानं कोरलेलं आहे आणि त्या आठवणी कायम आपल्या स्मरणामध्ये राहणार आहेत. असो, मी माझ्या शिंगाडे परिवाराच्या वतीनं, माझ्या कोल्हेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, संपूर्ण पश्चिम पट्ट्याच्या वतीनं या ठिकाणी जुन्नर तालुक्याचे शिवनेरचे शिलेदार शरददादा सोनवणे असतील, खऱ्या अर्थानं सर्व समोर बसलेले माझे सगळे वरिष्ठ नेते असतील, यांच्या माझ्या महिला भगिनी यांच्या सगळ्यांच्या वतीनं दादांना भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी मी थांबतो. हरिओम.